गावातील ज्येष्ठ लोकांचे आपण सकाळच्या सत्रात मनोगत ऐकले. ज्येष्ठ लोकांचं मनोगत ऐकत असताना बेल्हा जिल्हा परिषदेच्या बाबतीत स्नेहल शेळके यांच्या बाजूने कल ज्येष्ठ लोकांचा दिसला. काही तरुण आपल्याबरोबर आहेत मंगरूळ गावामधील, आपण त्यांना विचारू की जिल्हा परिषद बेल्हा राजुरी गटामध्ये नेमकी हवा कोणाची आणि कोणाच्या बाजूने मंगरूळ गाव जास्त प्रमाणात आपल्याला मतधिक्य मिळवून देतील, कोणाला देईल?
पंकज शेठ कणसे, त्यांच्या मिसेस स्मिताताई कणसे यांना चांगला प्रतिसाद आहे मंगरुळ गावामधून आणि त्या 100% मंगरुळ गावातून त्यांना लीड भेटेल. कारण त्यांचं वैयक्तिक पंकज शेटने भरपूर कामं केलेली, माळीमाळ्या सभा मंडप वगैरे हे कामं केलेली, रोडची कामं झालेली आहे. वैयक्तिक म्हणजे युवकांना जास्त म्हणजे जवळ घेऊन किंवा त्या गोष्टीत प्रत्येक गोष्टीत म्हणजे कामाचा माणूस आहे पंकज शेठ. पंकज शेटनी गावात सभा मंडपाचं खाली गणेश मंडळाला काम करून दिलंय. अशी भरपूर कामं आहे शेटची. वैयक्तिक घरातली सुद्धा पंकज शेटनी कामं करून दिलेली अडीअडचणी. त्यामुळं पंकज शेटला 100% गावातून लीड भेटेल. 500 मतदान 100% लीडनीच भेटणार बाकीच्यांपेक्षा, ही 100% खात्री.
गावातील काही मंडळींचं असं म्हणणं आहे की भरीव निधी पंकज शेठच्या गावाला आलेला नाही. जो निधी आहे तो काही मंडळांना म्हणजे जे स्नेहल शेळके यांच्या माध्यमातून भरीव कामं मंगरूळमध्ये झालेली आहेत तशी कामं आतापर्यंत कणसेंची झालेली नाही आणि जी कामं दाखवली जातात ती आमदार शरददादा सोनवणे यांची आहे.
तर पंकज शेटनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून हे कामं केलेले आहे. माळीमाळ्या सभा मंडप असन, रोडचं कॉन्क्रिटीकरण असन, गावात तिकडे खाली घाटाखाली गणेश आपलं गणेश मूर्तीसाठी मंदिराचं काम करून दिलेलं असन, प्रत्येकाच्या घरात काय अडचणी त्या गोष्टीला स्वतः पंकज शेटनी मदत केलेली आहे. त्यामुळं पंकज शेटला वैयक्तिक म्हणजे वैयक्तिक मग आमची तर राहीलच, पण गावाचा सुद्धा चांगला प्रतिसाद मंगरुळमधून.
किती मतांचं लीड राहील?
500 मतांचा गावातून लीड राहील पंकज शेटला.
समोरून अशा पद्धतीची बाईट येते, 1000 मतांचं किंवा 1500 मताचं लीड राष्ट्रवादी काँग्रेसला राहील.
100% पंकज शेटला घड्याळापेक्षा 500 मतदान जास्तच राहील.
तरुण म्हणजे विजय नाही असं काहींचं मत आहे. 4-5 तरुण एकत्र आले म्हणजे गावातली सर्व लोक एकत्र आले असं मत नाही, असं काही नागरिकांचं म्हणणं आलं.
लाडक्या बहिणींचे एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून महिला वर्गाचा जास्तीत जास्त प्रतिसाद स्मिताताईंना लीड भेटणार आहे.
आजीदादांनो पण प्रेम आहे, आजीदादांनो पण प्रेम आहे लाडक्या बहिणींचं आणि त्यामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे.
अजितदादांवर आहे, पण इथं वैयक्तिक पंकज शेठ आणि स्मिताताई यांच्यामुळे 100% योगदान आणि मतदान आणि लीड गावातून भेटणार म्हणजे भेटणार.
लोक भावनिक होऊन आजीदादांच्या निधनाने लोकांनो जे दुःखाचं वातावरण आहे, लोक भावनिक झालेले आहे, त्याचा काही परिणाम होईल का गावामध्ये?
तसं भावनिक वातावरण आहे, पण म्हणजे फरक काय पडणार नाही मतदानात, कारण लोकांनी ठरवले परिवर्तन पाहिजे.
जुने चेहरे नको, आता नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, लोकांचं ठाम मत आहे.
मागील निवडणुकीमध्ये तुतारीला लीड होतं गावामध्ये.
हो, 100% तुतारीला लीड होतं.
आता राष्ट्रवादी आणि घड्याळ आणि तुतारी एकत्र झालेली आहे, दोन्ही राष्ट्रवादी एक झाले.
तुतारी हो, पण वैयक्तिक पंकज भाऊ हा व्यक्तीच वेगळा आहे. पंकज भाऊचं कार्य चांगलं आहे, म्हणजे मस्त आहे.
म्हणजे पक्ष पाहून मत नाही होणार तर माणूस पाहून मत होईल.
माणूस पाहून खरं मत आहे. माणूस कामाचा माणूस आहे आणि स्मिताताईंचं पण काम चांगलं आहे, कार्य कामाचा माणूस याच नावाने मतदान होणार.
आपण लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना 7 तारखेला मतदान आहे. मतदान रूपी धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून स्मिताताई कणसे व राजेंद्र पिंगट यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा हेच आवाहन करतो. मतदान रूपी आशीर्वाद देताना.
आपलं नाव सांगा एकदा.
मंदार जालिंदर गोफणे, गाव मंगरूळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. धन्यवाद.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.
नक्कीच आपण ज्या गोष्टी या ठिकाणी केल्यात त्या तुमच्या साध्य हो. तुमच्या पद्धतीने तुम्ही काम करत आहात, समाजाचे प्रश्न सोडवत राहा. याच यशवी न्यूजच्या वतीनं आपल्याला शुभकामना, शुभेच्छा.